मंडळी, तीन दिवसापूर्वी एक बीडमधून बातमी आली होती. एका जेलमध्ये असलेल्या कैद्याकडे चक्क मोबाईल सापडला आहे. ही बातमी ऐकून सर्वजण शॉक झाले होते. परंतु बीडमध्ये अशा घटना ह्या सततच घडत असतात. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि वाल्मिक कराडला जेलमध्ये टाकलं. वाल्मिक कराडला व्ही आय पी स्टेटमेंट मिळते, वाल्मिक कराडचे आम्हाला C C T V footage द्या असं म्हणून बीडचे एस पी यांच्याकडे धनंजय देशमुख यांनी वारंवार मागणी केली होती. अनेक नेत्यांचा दावा होता वाल्मिक कराडला जेलमध्ये देखील व्ही आय पी स्टेटमेंट मिळते. मंडळी, अशी घटना वेदनादायक ठरते. एक क्रूर माणूस याला जर व्ही आय पी स्टेटमेंट मिळत असेल तर त्याचं जीवन हे जेलमध्येच बरं नव्हे का? तर मंडळी, अशा लोकांचा एन्काउंटर हे पोलीस का करत नाहीत? कारण महाराष्ट्र सरकार एकीकडे आणि बीड जिल्ह्यातले पोलीस काही एकीकडे आहेत का, असा देखील आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळपास एक वर्ष होत आलं आहे, तरी देखील एक आरोपी फरार तर काही आरोपी हे जेलमध्ये आहेत. त्यातच एक वाल्मिक कराड याला मकोका अंतर्गत जेलमध्ये टाकला आहे. याच्यावरती गंभीर गुन्हे असताना देखील हा जेलमध्ये विविध प्रकारचे अजून कांड खेळतो असं सांगितलं जात आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सर्व नेत्यांनी आरोप केले होते, वाल्मिकला व्ही आय पी स्टेटमेंट मिळते, वाल्मिक कराडकर मोबाईल आहे. परंतु हे प्रकरण कोणीच मनावरती घेतलं नाही. आणि आता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक मोठा खुलासा केला आहे. हा खुलासा ऐकून तुमच्या देखील पायाखालची जमीन सरकेल. नेमकं ते काय म्हणाले होते तुम्ही एकदा ऐका.
आणि वाल्मिक कराड कोणाचा पाठीराखा आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, फक्त परळीला किंवा बीडला नाही. आजही वाल्मिक कराड जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. एकदा तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला फोन आला वाल्मिक कराड. मला आश्चर्य वाटलं. आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्यासमोर फोन आलेला मी पाहिलेला आहे. कोणाला कसं सांगू? सांगण्याचा मुद्दा हा की अशा व्यक्ती ज्यावेळेस असे गुन्हे करतो त्यावेळेस मोठा सपोर्ट असतो आणि हा धनंजय मुंडेंचा आहे, काही लपून राहिलेला नाही.
अंबादास दानवे म्हणतात, माझ्यासमोर एका व्यक्तीला वाल्मिक कराडने जेलमधून फोन लावला होता. वाल्मिक कराडकडे मोबाईल आहे. पण मंडळी, हे जर सर्व खरं असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. वाल्मिक कराड हा किती क्रूर आहे. वाल्मिक कराडला कोण या सर्व गोष्टी पुरवत आहे? वाल्मिक कराडवर एवढे गंभीर गुन्हे असताना महाराष्ट्रामध्ये एवढे मोठं कांड या वाल्मिक कराडने घडून आणले आणि अजून देखील त्याला व्ही आय पी स्टेटमेंट जर मिळत असल्या तर गृहमंत्री आणि महाराष्ट्र सरकार वाल्मिक कराडला सपोर्ट नक्कीच करते. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? अंबादास दानवे यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला काय वाटतं? खरोखरच वाल्मिक कराड जेलमधून मोबाईल वापरून अजून काही गोष्टी घडून आणतोय का? कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.